नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर, लहान मुलांचा मधुमेह आणि ग्रंथिरोग तज्ज्ञ. आज आपण जीवनशैली आणि हॉर्मोनचा इम्बॅलन्स आणि हॉर्मोनचा त्याच्याशी काय संबंध आहे हे चर्चा करतोय. तर अजून एक कॉमन क्वेश्चन हा सगळ्यांना पडतो आणि सगळे पेशंट्स विचारत असतात, ज्यामध्ये डायबेटीस आणि आपली झोप याचा काही संबंध आहे का? तर नक्कीच संबंध आहे, कारण डायबेटीस हे एक प्रकारचं इन्शुलिन डिसरेग्युलेशन आहे, ज्यामुळं कॉन्स्टंटली आपल्या रक्तातली साखर ही हायर साईडला राहते. आणि स्लीप जर आपली डिस्टर्ब झाली तर जसं आपण चर्चा केली, कॉर्टिसॉल पुन्हा ॲड्रिनालिन असे जे हॉर्मोन्स आहेत त्यांची लेवल वाढते आणि ह्यांना आपण डायबेटोजेनिक हॉर्मोन म्हणतो. म्हणजे काही आपल्या शरीरात वेगवेगळे घटक आहेत ज्यामध्ये काही हॉर्मोन्स आहेत ते शुगर लेवल वाढवतात, ज्याला आम्ही काउंटर रेग्युलेटरी हॉर्मोन्स असंही म्हणतो. त्यामध्ये ग्रोथ हॉर्मोन आहे, कॉर्टिसॉल आहे आणि ॲड्रिनालिन किंवा नॉर ॲड्रिनालिन, म्हणजे ॲड्रिनल ग्रंथीपासून जे काही घटक तयार होतात ते घटक हे शुगर वाढवतात. मग आपली जर झोप व्यवस्थित नसेल तर झोपेच्या इम्बॅलन्समुळं हे शुगर वाढवणारे हॉर्मोन्स हे आपल्या शरीरात अनियमित होतात आणि त्यामुळे शुगरच्या कंट्रोलवर आणि शुगरच्या ट्रीटमेंटवर त्याचा नक्कीच परिणाम होतो. धन्यवाद.